बघूया.
Thank you madam. मी सर्वात प्रथम आपले सी एस टी आणि सर्व तुमच्या सर्व मेंबरचे मी आभार मानतो की मला तुम्ही इथं बोलण्याची दहा मिनिटं संधी दिलेली आहे. मी सुरुवात करतो. माझं नाव आहे Dr Uttam Gavane. मी सायकोथेरपी आणि सायकोलॉजिकल काउन्सिलिंग या फील्डमध्ये चोवीस वर्षापासून काम करतोय. याच्यामध्ये माझं मेन टूल आहे संमोहन उपचार. मला संमोहन तज्ज्ञ म्हणूनच आपल्या बऱ्यापैकी लोक ओळखत असतात. आता एक विषय आहे की मानसिक समस्यांमध्ये, मानसिक आजारामध्ये संमोहन उपचाराची काय गरज आहे, असं बऱ्याच लोकांना प्रश्न पडत असेल की नॉर्मली मानसिक आजारामध्ये की आपण बघतो की ट्रीटमेंट घ्यायचं, औषध उपचार घ्यायचं किंवा ॲडमिट व्हायचं, शॉक थेरपी घ्यायचं, हेच प्रोसेस माहिती आहे. पण लक्षात घ्या, मानसिक आजाराचं मूळ हे मनात आहे असं माझं मत आहे. समजा एखाद्याला भीती वाटत असेल, एखाद्याला मनामध्ये निगेटिव्ह विचार येत असतील, एखाद्याच्या मनामध्ये शंका येत असतील, तर हे शंका शरीराच्या कुठल्या अवयवाला होत आहे? एखाद्याला भीती वाटते, ते भीती कुणाला होते? निगेटिव्ह विचार हे शरीराच्या कुठल्या अवयवाला होते? तर हे शरीराच्या अवयवाला होत नाही, ते मेंदूला होत नाही, ते मनात होत आहे. लक्षण भले मेंदूमध्ये आहेत, आपण म्हणतो की मेंदूमध्ये केमिकल इम्बॅलन्सिंग झालेलं आहे, भीती वाटली म्हणून जर बीपी वाढला, जर भीती वाटली म्हणून धडधडतंय किंवा निगेटिव्ह विचार येते, अति विचार येते म्हणून झोप येत नाही, तर आपण त्याला झोपेची गोळी घेऊन उपयोग नाही. किंवा भीती वाटली धडधडतंय तर हृदयासाठी औषध घेऊन उपयोग नाही. बीपी वाढला म्हणून बीपीच्या गोळ्या घेऊन उपयोग नाही. बऱ्याच लोकांचं असं होतं की बीपीची गरज नसताना, कुठले फॅमिली बॅकग्राऊंड नसताना बीपीचे औषध चालवतात, कारण त्याचं मूळ आहे भीती ही मनात आहे. माझ्या मते मानसिक आजार चार ठिकाणी आहे, नुसतं मेंदूत नाही. ह्याच्यामध्ये मेंदूमध्ये जर केमिकल इम्बॅलन्सिंग होते तर त्यासाठी मेंदूमध्ये औषधं गरजेचे आहेतच, पण त्याच्याबरोबर मनामध्ये रूट कॉज मनामध्ये आहे आणि मनाचा इफेक्ट मेंदू झाला असते, म्हणून मनाला थेरपी करावं लागते. आणि मनाला थेरपी करणारा एकमेव टूल आहे संमोहन उपचार. संमोहन उपचाराबरोबर काउन्सिलिंग पण गरजेचं आहे. काउन्सिलिंग म्हणजे काय? मनामध्ये विचार येते, विचाराला हँडल करण्याचं आपल्याला शिकायला पाहिजे. म्हणजे एखाद्या गोळीला हे कळत नाही की मनामध्ये हा विचार येऊ दे, निगेटिव्ह विचार नको, पॉझिटिव्ह विचार. हे कुठल्या गोळीला कळत नाही. गोळी फक्त थेट मेंदूला जाणार, एकच काम करणार, मी विचार येऊ दे की नाही येऊ दे. मग विचार पॉझिटिव्ह आला तर काय करायचं, निगेटिव्ह विचार आला तर कसं विचार हँडल करायचं, त्यासाठी काउन्सिलिंग. आणि नॉर्मली मानसिक पेशंट हे स्वभावालाच सेन्सिटिव्ह असतात, मनाला लावून पेशंट घेणार असतात, म्हणून स्वभावाला मेंटल एक्सरसाइज. तर स्वभावाला, मेंदूला, मनाला आणि शरीराला या चारही पॅरामीटरवर आपल्याला काम करायला पाहिजे. सर नेक्स्ट, हा विषय मोठा आहे. हा, हे माझं टूल आहे. एक दोन प्रकार, थेरपी आणि काउन्सिलिंग दोन्ही गरजेचं आहे. मेंटल एक्सरसाइज देतोय, स्वभावावर काम करायला पाहिजे, तर त्यासाठी तर त्याच्यामध्ये घेतलेलं नाही, त्यानुसार देतोय. माझं काही फिक्स फॉर्म्युला नाही की प्रत्येकाला आलं की कोर्स सारखा आला, चार दिवसाचा कोर्स केला असं नाही. डिपेंड्स असते कोणाचा प्रॉब्लेम काय आहे त्याच्यानुसार त्याच्यामध्ये चेंज करत राहतोय. मला बरेच लोक फोन विचारतात फी किती आहे, फी किती म्हणजे मला किती एफर्ट द्यायला लागणार आहे किंवा किती दिवस तुम्हाला यायला लागणार आहे किंवा मी काय काम करायचं आहे किंवा त्याचे प्रॉब्लेम काय आहे समजल्याशिवाय मला तसं सांगता पण येणार नाही. त्यामुळे त्याच्या डिपेंड्स असते. हिप्नोथेरपी माझं मेन टूल आहे. हिप्नोथेरपीमध्ये मास्टरी आहे माझी. काउन्सिलिंगमध्ये फॅमिली काउन्सिलिंग बरेच लोक असते. आता त्याच्यामध्ये फॅमिली काउन्सिलिंग का महत्वाचं आहे? बऱ्याच लोकांना प्रॉब्लेमच माहिती नसते. काल मला एका पेशंटचा फोन आला होता, मिस्टरांच्यावर त्यांचा संशय आहे. कारण काय तर त्यांना कुठले तसं लॉजिकल कारण काय समजलं नाही, पण संशय मिस्टरांच्यावर त्यांचा आहे. तर ऍक्च्युली या केसमध्ये फोनवर सांगता येत नाही, पण ती बाईच पेशंट आहे, तिला संशयाचा आजार आहे भ्रमाचा. तर तिला कसं म्हणणार की तुम्ही पेशंट आहे? तिला म्हणून तुम्ही या मिस्टरांना घेऊन, माझं मी करतो. नेक्स्ट सर. असं पण असते, म्हणजे पेशंटला माहिती नसते आपण पेशंट आहे. हे मी सांगितलं, गोळी ही मनाला जात नाही, गोळी मेंदूला जाणार. आणि मानसिक आजाराला काही तपास नाही बरं काय. तुम्हाला मानसिक आजार आहे याची कुठल्याही प्रकारची तपासणी नाही. आपण ईजी वर काढते तरी विचारांची फ्रिक्वेन्सी करते. मानसिक आजार हे आपल्या अनुभवातूनच आपण ओळखायचं असते. नेक्स्ट सर. काही जनरल मानसिक समस्या आहेत ज्याच्यामध्ये औषधाची गरज नाही. त्याच्यामध्ये शैक्षणिक समस्या बघा, समजा एखादा विद्यार्थी आहे, त्याला अभ्यासाला करायला आवडत नाही, अभ्यासात कंटाळा येतोय, अभ्यासाची भीती वाटते, शाळेची भीती वाटते, शिक्षकांची भीती वाटते, विशिष्ट विषयाची भीती वाटते. हे कुठल्याही गोळीचं काम नाही, तिथं थेरपीच करायला लागते आणि काउन्सिलिंग. लहान मुलांची इतर पण बऱ्याच समस्या आहेत की लहान भावंडाचे द्वेष करणे किंवा जेलसी हा एक प्रकार आहे, त्याला पण काही औषध नाही. तर असे बरेच प्रॉब्लेम आहेत. फोबिया, आगीची भीती, उंचीची भीती, कीटकांची भीती, पाण्याची भीती, गर्दीची भीती, भांडणाची भीती, मला काहीतरी होईल अशी भीती, हे सगळे जे आहे ना हे थेरपीच करायला लागते त्याच्यामध्ये.